हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर माझ्या गोड ताईंना आणि दादांना दाखवते आमच्या झाडांना किती फुलं आलेली आहेत हे बघा तुम्ही. अख्खा मोगरा गच भरलाय झाड फुलांनी. किती सुंदर फुलं आहेत बघा. असला दारात तर भारी वास सुटलाय का नाही फुलांचा. हे बघू शकता किती फुलं आलेत, गच भरलंय झाड. हे बघा, पानं एवढी नाही तेवढी फुलं आणि कळ्यानं आल्यात त्याला. हे बघू शकता. आणि तसेच तुम्हाला आणखी एक झाड दाखवते माझं गुलाबाचं झाड. तर हे बघू शकता गुलाबाचं झाड की त्याला पण किती फुलं आलेत बघा. झाड एवढं एवढंच आहे पण फुलं खूप आलेत त्याला. आणि असला छान वास येतो ना ह्याचा, सेंटगत वास येतो फुलांचा ह्या. बघा किती आहेत अजून बघा. अजून ही एक कळी राहिली उमलायची, अजून ही एक राहिली उमलायची, अजून ही एक राहिली, अजून इथे एक आहे आणि इथे पण आहे एक. अशा खूप साऱ्या कळ्या राहिल्यात बरं का उमलायच्या. तर हे असं गुलाब पण इतकं भारी पावसाने फुटलंय का नाही, पाऊस यायला लागल्यापासून इतकं फुटलं आणि त्याला कळ्या पण खूप लागल्या. इथं आहे ते दुसरं गुलाब आहे, त्याला पण आलेत बरं का बऱ्यापैकी फुलं. 3 फुलं आले, 3. एक खालचं एक आहे, इथे एक आहे, अजून इथे एक कळी पण आली. काय करतात कोंबड्या कळ्या खाऊन घेतात सगळ्या. कळ्या येतात पण कोंबड्या खाते ते. तर हे बघा अशा प्रकारचे झाडं पावसाने इतकी सुंदर फुटली. आणि हे तर झाड तुम्हाला माहितीच आहे, ही चॉकलेटी कलरची शेवंती. चॉकलेटी नाही, जांभळा जांभळा कलर का चॉकलेटीच आहे, चॉकलेटीच आहे बहुतेक हो. तर हे अशा प्रकारची शेवंती ही पण खूप छान फुटलेली. बघा कसलं सुंदर फुटलं, एक तर डेरेबाज झाले नाही झाड. बघू शकता किती पालवी नवीन फुटलेली आहे त्याला. इतकं पावसाने सुंदर झाड झालेत ना असे. तुम्ही म्हणचाल ही काय पण दाखवते, पण किती सुंदर वास येतोय दारात, इतका सुंदर वास येतोय ना फुलांचा. अशी टपकाळ टपकाळ सगळी फुलं आहेत मोगऱ्याची. बघा कोणाकोणाला आवडतो मोगरा नक्की सांगा. हे बघा किती छान. आणि तोडण्यापेक्षा आहेत ना झाडाला छान वाटतात फुलं, तोडून खराब होण्यापेक्षा ती झाडाला छान दिसतात. बघा हे केवढं झाड आहे मोगऱ्याचं, हे असं एवढं मोठं झाड आहे मोगऱ्याचं, खूप उंच आहे, माझ्यापेक्षा सकट उंच आहे ही. मिट्टू कसा पेरू खातोय, मिट्टूचं चाललंय पेरू खायचं काम, त्यांच्या आवडतं खायचंय पेरू.
मिठू, ए मिठू, पोपट, पोपट, पप्पी दे. मिठू, ए मिठू, मिठू, मिठू. बघा, हे असं पोपट आहेत आमच्यात, दोन आहेत. मला दाखवते मी आता. कोंबडी एक बसवली बरं का. तिने तिथंच अंडी घातल्या तर तिथंच खुडूक बसली. मला दाखवते हो का. एकच मिनटा, मला एकदा काढू द्या, मग तुम्हाला दाखवते मी कोंबडी कुठं खुडूक बसली कशी. बघा, ती पलीकडली काळी कोंबडी ना, ती अंडी घालण्यासाठी त्याच्यात जाऊन बसती आणि ही खुडूक झाली. तर बघा आता, चावती चावती कोंबडीने बार चावली हाताला. मला दाखवते तिच्या खाली अंडी कशी घातली तर. हे बघा, दिसली का अंडी तुम्हाला? तर बघा, हे अशा प्रकारे कोंबडी इथंच खुडूक बसली. एका दिवशी कुत्र्यांनी कार्यक्रम केला की कार्यक्रमच होणार आहे त्यांचा. बघा.